मित्रांनो, हे आहे करुंद. करुंदीचे आत अठ आता हे जे आहे ते एक शेवळा सापडलेला आहे आम्हाला. त्याला अगोदर साफ करतो, अगोदर साफ करतो आणि अशा प्रकारे इथं जे आहे ते एक आता आम्हाला शेवळा जे आहे ते भेटलेलं आहे. तर हॅशटॅग शेवळू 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 शेवळू. हे बघा मित्रांनो, छोटंच आहे. हे आहेत करंदीचं काटं. काटं काढून टाकतो पहिले आणि याला आता काढतो, खणतो जरा जास्त जास्त नसेल. हो, लागला त्याला, वरतीच लागला. आणि आता हे जरा खोल. हं, तर मिळालेलं आहे. आणि हे आता हे खडपीने आपले असा काढून त्याला. तर हे बघा मित्रांनो, मिळालं. हे बघा, एक अजून आम्हाला मिळालेलं आहे कोवळं असं शेवळू. तर हे एक शेवळू.